खंडणी प्रकरणात प्रशांत डिक्कर अडकले पोलिसांच्या जाळ्यात, प्रति एकराच्या मोबदल्यात घेतले पाच लाख. जिगाव प्रकल्प पुनर्वसनात गेलेल्या जमिनीचे चाळीस लाख रुपये मिळवून देतो अशी थाप मारून पाच लाख रुपयांची खंडणी घेतल्याप्रकरणी एका महिलेच्या फिर्यादीवरून शेतकरी नेते प्रशांत डिक्कर यांना एकवीस मार्च रोजी संध्याकाळी शहर पोलिसांनी ताब्यात घेतल्यानं एकच खळबळ उडाली आहे. हकीकत अशा प्रकारे की शेगाव येथील उड्डाण पुलाजवळ पूर्वी अंदाजे आठ दिवस अगोदर फिर्यादी यांना जिगाव प्रकल्प यांची पुनर्वसन होणारी शेतीचे प्रति एकराच्या मोबदल्यात शासनाकडून अंदाजे चाळीस लाख रुपये लाभ मिळवून देतो असं आश्वासन देऊन त्या मोबदल्यात नगदी स्वरूपात पाच लाख रुपये घेतले. या ठिकाणी आरोपी यांनी फिर्यादी व साक्षीदारांना तुम्हाला शासनाकडून प्रति एकराचे चाळीस लाख रुपये मिळवून देतो, परंतु मला आता प्रति एकराप्रमाणे मागे तुम्हाला पाच लाख रुपये द्यावे लागतील, पैसे दिले नाही तर मी तुमच्या विरोधात शासनाकडे आंदोलन करून तुम्हाला शासनाचा कुठलाही लाभ मिळू देणार नाही अशी धमकी देऊन फिर्यादी व साक्षीदारांना खंडणी स्वरूपात प्रति एकराप्रमाणे पाच लाख रुपये खंडणीची मागणी करून खंडणी दिली नाही तर माझ्या कार्यकर्त्यांकडून जीवानिशी ठार मारून गायब करून टाकीन अशी धमकी दिली. या प्रकरणी सौ पुष्पा संदीप मोरखडे वय पंचेचाळीस वर्ष, व्यवसाय शेती यांनी शहर पोलीस स्टेशन येथे फिर्याद दिल्यावरून पोलिसांनी आरोपी प्रशांत काशीराम डिक्कर वय अंदाजे पंचेचाळीस वर्ष, राहणार ग्राम बोडखा, तालुका संग्रामपूर, जिल्हा बुलढाणा यांच्या विरुद्ध अप नंबर एकशे पन्नास ऑब्लिक दोन हजार पंचवीस कलम तीनशे आठ दोन, तीनशे आठ तीन, तीनशे आठ पाच भारतीय न्यायसंहिता अन्वये गुन्हे दाखल करून प्रशांत डिक्कर यास ताब्यात घेतला. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक गजानन सोनटक्के यांच्याकडे देण्यात आलाय. सूर्या मराठी न्यूजसाठी इस्माईल शेख, शेगाव, बुलढाणा.
फिर्यादी पुष्पा मोरखडे यांनी प्रशांत डिक्कर यांच्या विरोधात फिर्याद दिलेली आहे की त्यांच्याकडून प्रशांत डिक्कर यांनी खंडणी मागितली आणि खंडणी घेतलेली आहे आणि पोलीस स्टेशनच्या हद्दीत त्यांना लोटपाट केली आणि धमकी दिलेली आहे मारण्याची त्यांच्या कार्यकर्त्यांच्याकडून. त्यांच्या फिर्यादीवरून त्यांच्या प्रशांत डिक्कर यांच्या विरोधात भारतीय न्याय संहिता कलम तीनशे आठ दोन तीन पाच अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्यांना सदर गुन्ह्यात अटक करण्याची कार्यवाही सुरू असून पुढील कार्यवाही करत असून त्यामध्ये अजून सेक्शन वाढण्याची शक्यता आहे.
हां, सांगा काय प्रकार झाला तुम्हाला?
माझं नाव पुष्पा संदीप मोरखडे. मी राहणार हिंगणा कवठळ, तालुका संग्रामपूर, जिल्हा बुलढाणा. ते प्रशांत डिक्कर भाऊ आहेत ना, ते आठ दिवसाच्या आधी आले होते. आमची शेतीचं आमच्या शेतामध्ये इटखेड बसणार आहे. आमची शेती इटखेडसाठी भूसंपादन केलेली आहे.
हं.
तर प्रशांत भाऊ आले होते. प्रशांत भाऊ म्हणत की मी तुम्हाला तुम्ही मला पाच लाख रुपये द्या, मी तुमची शेती शेतीचा मोबदला तुम्हाला चाळीस लाख रुप चाळीस लाख रुपये एकरानं देतो, मग आंदोलन कर देतो जसे पैसे.
हं. हं.
तर मग आम्ही म्हटलं की बरं. मग ते ना आठ दिवसाच्या आधी आले होते. मग ते ना आज म्हणत की आम्ही आंदोलन करतो. म्हटलं भाऊ काहून आंदोलन करता तुम्ही? पातुळा फाट्यावर आम्ही त्याले आम्हाला फोन आले की बुवा प्रशांत डिक्कर साहेब शेगावले आंदोलन करायला चालले जिगाव प्रकल्पामध्ये. मग आम्ही म्हटलं भाऊ तुम्ही कायले जाता, आम्ही त्याच्या पाया लागलो, तुम्ही जाऊ नका. म्हणे तुम्ही पाच लाख रुपये एकरानं आम्हाला पैसे द्या, नाही तर मी तुमची शेतीचा मोबदला भेटू देत नाही, मग आ नाही तर तुमच्या विरुद्ध आम्ही आंदोलन करतो.
हं. हं. हं.
मग आम्ही म्हटलं की भाऊ असं करू नका, आमच्याजवळ आता पैसे नाही, आम्ही भूमिहीन होऊन राहिलो, आमची सगळी शेती चालली.
हं. हं.
तर मग म्हणे की नाही बा तुम्ही पाच लाख रुपये एकरानं पैसे द्या म्हणे, नाही तर मी तुम्हाला पैसे भेटू देत नाही म्हणे इतके.
बरं, मग पुढे काय तुम्ही ते काय केलं, तक्रार केली?
आम्ही त्यांच्या पाया लागलो, विनंती केली, तरी ते भाऊ इकडे आले शे आपल्या जिगावमध्ये, आणि तठी त्याला विनंती केली आम्ही की बुवा तुम्ही असं करू नका, आमची नुकसान होऊन राहिली, आम्ही भूमिहीन होऊन राहिलो.
हं.
त्या भाऊनं काही ऐकलं नाही.
बरं, याची तुम्ही पोलिसात तक्रार दिली?
आम्ही आता पोलीस स्टेशनमध्ये शेगावला तक्रार दिली त्यांची.
हो.
तर याचा आम्हाला काही ना काही फायदा सरकारनं द्या, आम्हाला न्याय द्या, त्याच्या त्याच्यावर चांगली कडक कारवाई करा, हेच आम्हाला मागणी.
हां, तुमची काय मागणी आहे? हो. मागणी.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.